Pawar यांच्यावर भाजपा आमदार नाराज असल्याचं सध्या समजतंय. Amit शहांकडे तशी तक्रार केली गेलेली आहे. Ajit Pawar यांच्या कुरघोड्यांना रोखा असं सुद्धा साकडं Amit शहांकडे भाजप नेत्यांनी एकीकडे घातलेलं आहे. भाजप पदाधिकाऱ्यांच्या विरोधकांना Ajit Pawar ताकद देत असल्याची तक्रार सुद्धा केली गेली आहे. काळजी करू नका, पक्षासाठीच काम करत राहा असा सल्ला त्यावर Amit शहांनी कार्यकर्त्यांना दिलाय. Amit Shah यांच्याकडे भाजपच्या नेत्यांनी तक्रार केलेली आहे अजितदादांची असं समजतंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, नेमके काय तक्रार करताना भाजप नेत्यांनी म्हटलेलं आहे?
रिद्धी, Amit Shah खरं तर 3 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर होते आणि या दरम्यान नांदेड येथे कार्यक्रम होता आणि कार्यकर्त्यांसोबत संवाद देखील Amit Shah यांनी साधला. या दरम्यान कार्य केलेले आहे. आपण महायुतीमध्ये आहोत, मात्र महायुतीतीलच आपले मित्र पक्ष असलेले Ajit Pawar हे आपल्यावर अन्याय करत असल्याची भावना जी आहे ती भाजपच्या पदाधिकाऱ्यांची आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधकांना ताकद देत Ajit Pawar ताकद देत आहेत आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांची कामं जी आहेत ती केली जात नाहीत. आपण महायुतीचं सरकार आहे, मित्र पक्ष आहे, मित्र पक्षातील नेत्यांना सांभाळून घ्यायचं आहे, काही चुकांवर पांघरून देखील घालायचं आहे, ही बाब आम्हाला माहिती आहे. मात्र त्याच्या मोबदल्यात Ajit पवारांच्या पक्षाचे जिल्हा तालुका स्तरावर नेते पदाधिकारी आमच्याबरोबर कुरघोडी करणार असतील तर भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची कोंडी करणार असतील तर ते किती काळ सहन करायचं, असं खरं तर व्यथा जी आहे ती Amit Shah यांच्याकडे सर्व पदाधिकाऱ्यांनी आमदारांनी मांडली. मात्र ही संपूर्ण व्यथा जी आहे ती कार्यकर्त्यांची Amit Shah यांनी ऐकून घेतली आणि त्यानंतर काल मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृह येथे Amit Shah आणि Ajit Pawar यांची बैठक झाली रात्री. त्यानंतर त्या बैठकीत खरं तर Amit Shah यांनी याची माहिती Ajit Pawar यांना दिली आणि त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना देखील आश्वस्त केलं Amit Shah यांनी की काळजी करू नका, पक्षासाठी काम करत राहा. त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये अंतर्गत कुरघोडी जी आहे ती सातत्याने वाढत आहे. मागे ज्यावेळी Amit Shah आले होते त्यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांची तक्रार केली होती,
जी.
पदाधिकाऱ्यांनी Ajit Pawar यांची तक्रार केली. त्यामुळे महायुती सरकारमध्ये आहे, मात्र कार्यकर्त्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं अजूनही मनोमिलन होत नाहीये, हे यावर स्पष्ट होत आहे.
जी, निश्चित.
रिद्धी.
धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुशांत.